आपण सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील राम हिंगणी या ठिकाणी आहोत.
नागरिक म्हणून मधुकर निवृत्ती पाटील. ह्या रामहिंगणी गावात गेल्या 20-25 वर्षापासून ह्या आमच्या वाघमोडे मासाळ वस्ती, चौगुले वस्ती, पाटील वस्ती, काळे वस्ती अशा जवळ 200 मतदान आहे आमचं या वस्त्यात. 25 ते 30 वस्त्या आहेत या. जवळ गावातला 200-300 मतदान, एकूण 900 मतदान आहे गावात. त्यापैकी 300 मतदान या वस्तीवर आहे. 2 मेंबर आमच्यातले असतात. सध्या विद्यमान सरपंच आमच्या ह्या वस्तीतच, आमच्या समोरच वस्तीवर रहिवासी आहेत. आणि सरपंचाचे पती हे आमदार राजू खरेंच्या निवडणुकीच्या आधीपासून त्यांच्या सहवासात आहेत. आणि ह्या तालुक्यात आमदार राजू खरे यांनी असा बोलबाला चालू आहे की रस्ता पाणी आम्ही मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला रस्ता देतोय, काय मदत करतोय. पण आमच्या गावाला ह्या सध्याला सरपंच इथे सध्या वस्तीवर आहेत. पण आम्ही कित्येक वेळा आम्ही लेखी आंदोलन, निवेदन दिली, तोंडी दिलेली, पण ह्या सरपंचांना पाठीमागं 20 वर्षापासून बी नाही, चालू सरपंचांना बी आमच्या या रस्त्याकडं कुठली लाईटची सोय नाही, पाण्याची सोय नाही, आरोग्याची सोय नाही. इथनं जवळ आमच्या गावातील इथं लोकनेते बाबूराव पाटील शाळा आहे, हायस्कूल आहे, तिथं 100 ते 150 मुलं मुली आमच्या गावातून जातात ह्या वस्तीवरून. पण त्या मुलामुलींचं तुम्ही हाल जर बघितलं पावसाळ्यात तर अक्षरशः त्या ह्याच्यावरनं जावं लागते त्यांना, उड्या मारून काठीवरची कसरत करावं लागते. आम्ही कितीतरी वेळा महिला जाते त्या ह्या रस्त्यावरून, शेतकरी सुगराची पोती घेऊन जाते. दुधाची आमची उपजीविका जी आहे शेतकऱ्यांची, ही दूध घेऊन सध्या सर्वांच्या वस्त्यामध्ये सगळ्या जर्शा गाई म्हशी सगळ्या ज्या आहेत, त्यामुळं दुधाचा व्यवसाय 75% दुधाचा व्यवसाय चालतो. काय शिक्षणात सर्व्हिसला बी आहेत, पण एवढ्या जरा हे असून तरी आम्हाला इथं कुठली सुखसुविधासाठी ग्रामपंचायत
प्रशासनात काय मागणी केली?
मी आतापर्यंत आमच्या गावात लाईट नको द्या आम्हाला, फक्त रस्ता तर द्या, अशी विनंती सरपंचाला सदस्याला वारंवार करतो आम्ही. पण आम्हाला त्यांनी योजना तर काय दिलीच नाही आम्हाला. पण आमचा साधा रहिवासी दाखला किंवा जन्माचा दाखला किंवा कोण मयत झाला असेल त्याचा मयताचा दाखला जर मागितला तर आधी घरपट्टी भरा.
का रस्ता होत नाही पण?
आता त्यांना किती त्यांना लावला तर 2 तास JCB लावला तर 8 तासाचं भाडं घ्यायचं. कुठं तर मुरुम टाकला तर तिथं 5-6. आता तुम्ही बघितला तर तुम्ही रस्त्याची काय अवस्था आहे काय, परंतु आत्तापर्यंत या शासनानं ग्रामपंचायतीनं 1 रुपयाही रस्त्यावर आणि या वस्त्यावनीवर खर्च केला नाही.